चिखली मतदारसंघात राहुल बोंद्रेंची क्रेज. सत्तेच्या माध्यमातून संविधानाचा प्रारूप आणि स्वरूप बदलण्याचा घाट केंद्रातील मोदी सरकार करत असून संविधानाचे रक्षण करण्यासाठी संविधान जागर यात्रेचा शुभारंभ दिनांक सत्तावीस जानेवारी पासून चिखली मतदारसंघात झाला. माजी आमदार तथा बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या संकल्पनेतून तथा नेतृत्वात नऊ दिवस चालणारी संविधान जागर यात्रा चिखली मतदारसंघात सुमारे एकशे दोन गावातून जवळपास सातशे किलोमीटर अंतराचा पल्ला पार करणार आहे. यात्रेची दुसऱ्या दिवसाची सुरुवात ग्राम मुंगसरी येथून सुरू झाली. मुंगसरी येथून आमखेड, एकलारा, पाटोदा, भोरसा भोरसी, पेनसावंगी, नायगाव बुजुर्ग, मंगरूळ नवघरे, सावरखेड, पिसोली व अमडापूर गावातून मार्गक्रमण करीत अमडापूर येथे आजची यात्रा थांबली. ज्या गावातून संविधान जागर यात्रा मार्गक्रमण करीत होती त्या गावात नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह दिसत होता. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेला जसे देशवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, तसाच प्रतिसाद राहुल बोंद्रे यांच्या संविधान जागर यात्रेला चिखली मतदारसंघात मिळत आहे.
जीएसटी लावलेली आहे. मोठ्या प्रमाणात जीएसटी वसूल करणार हे सरकार जनतेच्या खिशावर दरोडा टाकत आहे.
संविधानाचा जागर करण्यासाठी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राहुल बोंद्रे आणि ए I C C सचिव बंटीदादा सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये ही संविधान जागर यात्रा चिखली विधानसभा मतदारसंघात कालपासून निघालेली आहे. सातशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून गावागावातल्या संविधानप्रेमी, लोकशाहीप्रेमी लोकांना जागृत करण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून होणार आहे.
ताई, आपण काय सांगणार?
आज संविधान जागर यात्रेच्या निमित्तानं या भोरशी भोरशी भोरसा भोरशी गावामध्ये आम्ही आलेलो आहे. माननीय जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल भाऊ बोंद्रे आणि हर्षवर्धनदादा सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये सातशे किलोमीटरची ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये संविधान प्रेमी, लोकशाही जागृतीप्रेमी, लोकशाहीचा खून कुठेही झाला पाहिजे नाही, लोकशाही सं संपुष्टात आली नाही पाहिजे, यासाठी ही यात्रा आहे. आणि या यात्रेवर सर्व लोकांनी भरभरून प्रेम करावं, संविधानाला जागृत ठेवावं, लोकशाहीला स्व- स्वतंत्रता राहिली पाहिजे, असे मी विनम्र आव विनम्र आव्हान सर्व जनतेला करेन.
संविधान जागर यात्रेदरम्यान विविध गावातील शाखांचे उद्घाटन सुद्धा यावेळी माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
देश के सम्मान में, संविधान के सम्मान में।